नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
दोन शेजारी दोन हत्या, दोघांच्या हत्येचं एकच कारण, अख्ख्या देशाला हादरवून टाकणारी घटना. भारताचे दोन शेजारी देश, सीमारेषा वेगळ्या, सरकार वेगळी, पण हिंदूंविरोधातील द्वेषाचा पॅटर्न मात्र अगदी तसाच. एकीकडे बांगलादेशात एका हिंदू तरुणाला निर्दयीपणे मारहाण करण्यात आली, नंतर त्याला विष पाजून ठार मारण्यात आलं. तर दुसरीकडे पाकिस्तानच्या सिंध प्रांतात एका गरीब हिंदू मजुराच्या छातीवर गोळी झाडण्यात आली. त्यानं राहण्यासाठी एक कच्ची झोपडी उभी केली होती, हे यामागचं कारण होतं. बांगलादेश असो किंवा पाकिस्तान, हिंदू विरोधात हिंसा आणि द्वेषाचं वातावरण निर्माण झालं. एकेकाळी बांगलादेश हा पाकिस्तानचाच भाग होता, पण वेगळे झाल्यानंतरही तेथील मुस्लिम लोक हिंदूंचा द्वेष करत असल्याचं बोललं जातं. दोन्ही देशांच्या सरकारनेही याकडे दुर्लक्षच केलं. पहिली घटना बांगलादेशातील सुनामगंज जिल्ह्यात घडली. इथं माणुसकीला काळीमा फासण्यात आली. 8 जानेवारीला भंगदोहर गावातील जॉय महापात्रू नावाच्या हिंदू तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. त्यानंतर स्थानिक मुस्लिम व्यक्ती अमीरुल इस्लामनं त्याला जबरदस्तीनं विष पाजलं. त्यानंतर त्याला सिलहटच्या MAG Osmani medical कॉलेजमध्ये दाखल करण्यात आलं, परंतु उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. बांगलादेशात हिंदूंना टार्गेट केल्याची ही एकच घटना नाही. बांगलादेश हिंदू बौद्ध ख्रिश्चन एकता परिषद यांच्या माहितीनुसार गेल्या 18 दिवसात 7 हिंदूंची हत्या करण्यात आली. डिसेंबरपासून आतापर्यंत हा आकडा 14वर पोहोचलाय. भारतीय परराष्ट्र मंत्रालयानं या हल्ल्याबाबत चिंता व्यक्त करत म्हटलंय, या हल्ल्यांना वैयक्तिक वैर म्हणून दाखवणं आणि त्याकडे दुर्लक्ष करणं म्हणजे गुन्हेगारांच्या कृत्यांना खतपाणी घालणं. अशीच एक भयानक घटना पाकिस्तानच्या सिंध प्रांतात घडली. बदीन जिल्ह्यात जमीनदार सरफराज निजामानी यांनी किरकोळ वादातून कैलाश कोली या हिंदू मजुराच्या छातीत गोळी झाडून हत्या केली. त्याने त्याच्या कुटुंबासाठी जमीनदाराच्या शेतात एक कच्ची झोपडी उभी केली होती, त्यामुळे त्याची हत्या करण्यात आली. या निर्घृण हत्येनंतर पाकिस्तानातील हिंदू समाजात संतापाची लाट उसळले. हजारो लोक रस्त्यावर उतरले.